नरेंद्र गाडे आत्महत्या प्रकरणी नेरूळ फर्टिलिटी रुग्णालयावर गुन्हा दाखल. जुळ्या मुलावर तज्ज्ञ डॉक्टरकडून उपचार करा, भीम आर्मीची मागणी. तीन ऑगस्ट रोजी रुग्णालयावर आंदोलन. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. नवी मुंबई, पैशाची अवास्तव मागणी तगादा लावून नरेंद्र गाडे यास आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या तेरणा रुग्णालयाला जाब विचारण्यासाठी भीम आर्मीच्या वतीनं येत्या तीन ऑगस्ट रोजी नेरूळच्या तेरणा रुग्णालयावर धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. नेरूळच्या शिरवणे गावात राहणारे सिक्युरिटीची नोकरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे नरेंद्र गाडे यांच्या पत्नी चौदा वर्षाने गरोदर राहिल्याने गाडे कुटुंब मोठे आनंदात होते. गाडे यांनी त्यांच्या पत्नीला बाळंतपणासाठी चार दिवसापूर्वीच नेरूळच्या रुग्णालयात दाखल केले होते. सिजर डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना दोन जुळे मुली झाली. त्यांना अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. दोन तीन दिवसाच्या कालावधीत गाडे यांनी रुग्णालयाचे एक लाख पस्तीस हजार रुपये बिल भरले. बिल जास्त होऊ नये म्हणून गाडे यांनी आपल्या पत्नीचा डिस्चार्ज घेतला होता. मात्र तरी तरीही सदर रुग्णालयाने आणखी दीड लाख भरण्यासाठी तगादा लावला होता. त्यामुळे गाडे हे अतिशय मानसिक तणावात वावरत होते. बिल न भरल्यास तुमच्या बाळाचे व्हेंटिलेटर काढण्यात येईल अशा धमक्याही रुग्णालय प्रशासनाकडून गाडे यांना फोनवरून देण्यात आल्या होत्या. दरम्यान रुग्णालयाच्या अवास्तव बिलामुळे गाडे हे चिंतित होते. याच नैराश्यातून त्यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहून सत्तावीस जुलै रोजी गळफास घेऊन त्यांनी अखेर आत्महत्या केली. मृत्यूपूर्वी त्यांनी चिठ्ठी सदर रुग्णालयाने पैशासाठी तगादा लावल्याने आत्महत्या करीत असल्याचे चिठ्ठीत नमूद केले आहे. रुग्णालय प्रशासन आणि बारबार फोन करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याची विनंती गाडे यांनी आपल्या चिठ्ठीत लिहून ठेवले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे, मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड, ॲडव्होकेट महेंद्र भिंगारदिवे, मुंबई भीम आर्मी संघटक अविनाश तायडे, ईशान्य मुंबई जिल्हा उपाध्यक्ष सलीम शेख, मानखुर्द शिवाजीनगर तालुका अध्यक्ष सुरेश धाडी, नांदेड जिल्हा अध्यक्ष सिद्धोधन कांबळे, नवी मुंबई शहर प्रमुख प्रकाश पाईकराव, नवी मुंबई संघटक शिवकुमार वर्मा, जीत बहादूर सिंग मस्के, विशाल जोहरे आदी पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाकडे व नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. दरम्यान सदरची आत्महत्या नसून रुग्णालय प्रशासनाने केला हा खून असल्याचा आरोप भीम आर्मीचे मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड यांनी केला आहे. तेरणा रुग्णालयासह इतर आणखी खाजगी रुग्णालये पेशंट व नातेवाईकाच्या आर्थिक परिस्थितीचा विचार न करता अवाच्या सव्वा बिले लावून पेशंटच्या नातेवाईकाची पिळवणूक शोषण करतात. राज्यभरात अशीच अनेक प्रकरणे आहेत. अशा रोग निदान केंद्रावर कोणताही अंकुश राहिलेला नाही, असा संताप भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी व्यक्त केला. गाडे कुटुंबियांना अवास्तव पैशाचा लकडा लावून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या तेरणा रुग्णालयावर येत्या तीन ऑगस्ट रोजी जबाब दो असा बुलंद मोर्चा काढणार असल्याची माहिती यावेळी मुंबई अध्यक्ष अविनाश गरुड यांनी यावेळेला दिली. या मोर्चात गाडे कुटुंब सहभागी होणार असून तेरणा रुग्णालयाने अवास्तव बिलासाठी त्रास दिलेल्या रुग्ण आणि नातेवाईक यांनी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी व्हावे असे मुंबई भीम आर्मीच्या वतीने कळवण्यात आलं आहे. नरेंद्र यांचे बंधू महेंद्र गाडे हे देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल झाला आहे. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, मुंबई.